तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर काल आमची आई आली बरं का, बाबांचं जरा गुडघं दुखत होतं त्यामुळं बाबा गेलेत घरी. कांदा येत, परत मका आहे आणि शेतीतलं थोडीशी एकर दीड एकर शेती आहे, त्या शेतीतलं पाहायला माणूस लागतोय.
बघते.
आता या ठिकाणी आमची आई करते स्वयंपाक बरं का. तर बघा भेंडी केली माझ्यासाठी आणि इकडं आपला फुलवर चिरून ठेवलाय बरं का. तर फुलवर कसा करणार आहे ते आपण तुम्हाला दाखवतो पूर्णपणे. तर आता दिवाळीचा महिना आहे, दिवाळी तर संपत आली, उद्या संपल दिवाळी आणि पूस निघल. म्हणजे थोडक्यात बाबा आता आमचं कसं मराठी महिने वाचतं त्यामुळं काय दिवाळी, पूस, माही, शिमगा, चैत, वैशाख, ज्येष्ठ, आखाड, श्रावण, भादवा आणि दसरा आणि दिवाळी, हे दोन दिवाळी पूस हे दोन महिने 2-3 महिने थंडीचं लय असते तर लय गार.
लय गार.
तर ह्या ठिकाणी आप्पा बी आले ते बसायला, शिटर बिटर मस्त बी घातलाय आप्पा.
चिटर घातलाय बाबाचा बाबा, अनुसा ऐकून घेतला.
<laughs> बरं आहे बरं आहे,
गार लय लागतं या.
लय गार येड्यागत लागते. तर ह्या ठिकाणी मित्रांनो भेंडी झाली बरं का परतून. आई भेंडीत काय काय घातलं ग?
मिरची, मीठ, लसूण.
आणि बर मिरची, मीठ, लसूण घालून मित्रांनो सुंदर अशी भेंडी परातली बरं का. आणि ह्या ठिकाणी हा फुलवर करायचा आहे, सुका करायचा आहे ना.
हे बोंबील
हा, सुकाच करतो.
सुका फुलवरसाठी मित्रांनो बोंबील तळून घेतली ते बरं का अगोदर.
बोंबीला लय बारक्या खांडक्या केल्या त्या ह्याच्यामुळं, फुलवरमुळं.
फुलवर मुळे बारीक खांडके केली आहे बोंबलाच्या. तर आता व्यवस्थित परतून घ्यायचं, तेल मीठ मसाला एकदम व्यवस्थित असा फुलवर बनवायचा आहे. आणि दोन रेसिपी आपली कोणची, भेंडी आणि फुलवरची.
गोडी बांधू.
तर या
गोडी जाम बांधलीत का पण?
हा
पॅक बांधली ते ना गोडी.
हा हा.
नाही तर गोडी दान खातील बरं.
हा ह्या ठिकाणी मित्रांनो बोंबील व्यवस्थित भाजून घेतली ते आणि त्यात आता आईने तेल सोडलंय बरं का बोंबलात.
मिरची तळायची का त्या कोबूला?
कशाला?
आणि इकडं मित्रांनो अनुसया आपलं तेल मीठ मसाला काय असेल ते काढून द्यायला आणि आई भाजी बनवायला मस्तपैकी.
नाही मग.
बघा आता मसाला मीठ हे काढलं इकडं आणि बोंबीला अशा प्रकारे मित्रांनो आपलं तळते ते
नाही येत बघा ना, किडा बिडा
नाही का?
नाही काय.
नसेल कवळी.
आणि मगाशी काय झालं, फुलवरच्या वावरात मेंढरं थांबली होती, ते एक दोन फुलवर गावलं, ते व्यवस्थित फुलवर तोडून आणली ते. आणि परत तिथून पुढं आल्यानंतर भेंडीच्या वावराच्या कडला मेंढरं थांबली होती.
कर.
तर मग आईने एक 7-8 भेंड्या तोडल्या आणि त्याची एवढी सगळ्या भेंड्याची एवढीच बाबा भेंडी बनवली.
किती मुठभर ताणल्या होत्या त्यांनी
हा म्हणजे रानात भेटलं बाबा हे आपल्याला आज माळवं, त्याचं तरकारी भेटली ती, मग आज एवढ्याच नियोजन केलंय, बनवले मस्तपैकी.
तरकारी. टाका फुलवर मग करपायला.
आपा तुमच्याकडे काय कालवण आहे आज?
काय माहित भाऊ.
नाही सांगता.
मी इथंच बसलोय शिटर घालून आता ना मी कावा गेलोय तिकडे बघाय. आता मी लय सत्य मी ते
अयो लगा लगा फुलवरच जाळ कसं काय झाला?
तेलामुळं
बरोबर तर केला नाही केलं
पाणी पाण्यातून हे झालं ना आता.
हा म्हणजे तेल आणि पाणी मिस्क झाले हो, जळत का
जावं
मग केला आणि
बघा
मग
त्याला घेतलं ना त्यांनी मग ओतलं होतं त्यात.
नाही नाही वताने तव्यात कसं काय होतंय काय ना
होईल की.
शिजेल का पण कढईत बनवायला पाहिजे मस्त जरा.
हा. तव्यात मस्त लागतं मला. लोखंडी तव्यात लय मस्त लागतं.
तव्यात टेस्ट लागते का?
हम्म.
तर चालू चालू बाबा कढई भरवायची, तवा भरवायचा, त्यापेक्षा आपलं तव्यात मस्त होते. हा
तव्यात जमतं मला.
त्याला काय हात चालाकी असल्यावर आपा का कशात बी काय होतं, फक्त हात चालाकी पाहिजे.
मग काय
बघा
काय होईल तो पण तिकडे
आहे ना त्यातले. ते खालच्या खाली गेला का काय माहिती.
तर अशा प्रकारे मित्रांनो बोंबील व्यवस्थित तळून घेतला आहे आणि आता फुलवर टाकून व्यवस्थित असा एकदा दोनदा हलवला आणि आता हळद टाकून घेतली बरं का. हळदीच्या नंतर प्रोसेस कोणची?
मीठ टाकू चांगलं.
मिठाची.
आता हे कसं टाकू बरोबर
टोपणात घे की चमचा नाही का त्यात आहे?
नाही.
सांबार त्यात.
हम्म
खरंच
नाही.
काय मोठं तर मीठ आता वापरायचं सोडून दिलं
तर आता मीठ
चपाटच टाका.
काय नाही.
नाही नाही कोणच नाही वापरीत आता.
हा
कोण वापरत आता मोठं मीठ?
चपाटच टाका लय हा.
लय तिखट आहे मिरचय म्हणून
बस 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 लई नको टाकू.
जाणतोय बाबा रात्री जाणता काय बाई
होय आपा मोठं मीठ का कोणी वापरत नाही आता? पहिल्याने मिळायचं मोठं मीठ किलो किलो दीड दीड किलो.
आता आहेच बाजारात.
अजून बी आहे की बस.
बाजारात टाकतच नाही.
3 रुपये किलोने मीठ मी आणलं होतं एकदा. 1.5 रुपये किलोने मीठ घेतलं होतं मी एकदा.
1.5 रुपये.
1.5 रुपये,
1.5 रुपया का?
1.5 रुपयाच की, 1 रुपया आणि 50 पैसे.
आता 50 पैसे तरी आहेच नाही का?
आता 7 एक रुपये किलो असेल मीठ.
10 रुपये किलो आहे.
10 रुपये होय
10 रुपये किलो आहे. बघ आता रेसिपी कशी काय टेस्ट बाजच होणार बाबा.
रेसिपी. हा <laughs>
आता जोडत नाही रेसिपीला.
साधी सुकी एवढं सामान
आता एवढंच टाकायचं नाही.
हा संपला.
झालं.
तर अशा प्रकारे मित्रांनो साधी आणि सोपी,
वाईट पाणी ओतायचं असेल ना मग तेच की.
खिचडा मारायचा आहे.
साधी आणि सोपी
ते आता बोंबील नसतं टाकलं ना तर शेंगदाणे टिचून टाकता आला असतं, तर बोंबला नाही ना लागणार असं व्यवस्थित.
असं आहे का? बोंबील टाकले बी टेस्ट होत. तर अशा प्रकारे मीठ मसाला हळद सगळं व्यवस्थित करून घेतलंय आणि आता पाण्याचा शितोडा दिलाय बरं का मित्रांनो. आणि पाण्याचा शितोडा दिल्याच्या नंतर पुढची प्रोसेस काय, तर ताटली त्याच्यावर
कढई टाकून घ्या तुम्ही. कढई टाका त्याच्यात.
गाळ गाळ त्याला गाळ
ताटली पालती घालायची, म्हणजे ते बाबा कोबू काय ते फुलवर आपलं मस्तपैकी शिजून
थोडं आणि पाणी ओतायचं. हे गादाळ काढ बाळा, हे गादाळ काढ
कढई घ्यायची, कढईत मी पाणी घेतो.
अयो.
बाजून घ्यायची.
तर आता मस्तपैकी ताटली मित्रांनो याच्यावर पालती घातली. आता हे शिजलं की आपली रेसिपी 10 मिनिटात रेसिपी तयार झाली.
10 मिनिटात,
10 मिनिटं बी नाही लागत.
बरं सगळं खरं झालं, कालवान झालं, पण भाकरी झाली आहे का?
10 मिनिट नाही बरं, 10 मिनिटं धर ना.
ठीक आहे, भाकरी बिकरी सगळं व्यवस्थित.
लागा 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 ओके. बाबा येरवाळी झालाय आज.
लय बाणा जाग्या
बरं आता एकाला दोघी असल्यामुळं लगेच वर काकाचं काय झालं.
काकाचं झालं.
चुल पेटावली.
बरं आहे का आपा, मी आलो वर काकांचं त्यांचं काय चाललंय बघून येतो.
रुक्मा झोपलंय कसं.
अयो रुक्मी झोपली रे,
हे पोर पालथी झोपली आणि
पालते का काय रे?
तिला सोयची कराय.
अरे का सहीची
तर ह्या ठिकाणी मित्रांनो सुंदर अशी आपली मेंढर बसली ते बरं का, उभी राहिली ते बसली ते मस्तपैकी एकदम. आणि थंडी इतकी पडली मित्रांनो की थंडीमुळे तुम्ही पाहू शकता मेंढर अशी वा कशी उभी राहिली ते. हो का, अशा प्रकारे मित्रांनो थंडी मेंढराला सुद्धा सहन होत नाही, पण तेच आता धर्मच आहे बाबा उघड्याव, त्यामुळं काय नाही वाटत. काका काय चाललंय?
चाललंय शेकायचं.
लगा लगा गार लागतंय का? बघ आता मावशी भाकरी चालली त्यावर
भाकरी करते बाबा, काय करू,
बघ आता
चिकन चाललंय जरा, बापू चाललंय जरा, स्वयंपाक चाललाय जरा.
चाललाय स्वयंपाक.
बरं आहे म्हणायचा.
हा, वाडा आहे मकाच्या वाडा बसलाय माझ्या गावाला.
मायजळगावच्या कडेला आला म्हणायचं वाडा आपला.
हा
आता किती 2-3 किलोमीटर राहिले मायजळगाव.
हा, माझ्या गावचं मासे बी आणायच्यात.
मासा आणू ना आपण आता मायजळगावातनं, उंद्या बिंद्या आणू. अरे पण उद्या नाही जुळायचं बाबा,
उद्या आमुष्या आहे.
बघू उद्या परवा दिवशी. मावशी कालवण काय करायचे?
कालवण करायचे आता फुलवरीच.
लागा लागा फुलवर आईने दिलाय का तुम्हाला?
आहे मी आणलं मग अशी त्या वस्ती होती ना.
होय, मी म्हणलं आईने दिला वाटतं.
ती म्हातारीला दिलं ना काकूला.
बरोबर.
बरं चालू द्या तुमचं, मी आता चालतो काकूच्या बिराडावा.
बर बर बर.
तर मित्रांनो अशा प्रकारे बाबा मावशी भाकरी करते या आणि चुलीचा हार पडलाय, चांगला जाळ चाललाय आणि चुलीच्या कडला बसले की बरं वाटतं आणि थंडी असल्यामुळं काका शेकत बसले ते बरं का.
थंड वाजते थोडी.
हा आता आपण लिंबापाच्या बिराडावर जाणार आहे. ह्यांचा चाललाय फोन.
आणि म्हणलं मला जायचंय. मग आजी आली
काकू कोणाचा फोन चाललाय रे?
आणि मग मला लय करमत म्हणे
बारक्या बहिणीच.
होय
हो.
म्हणे ते आम्हाला लवकर का नाही केला शेंगा हे ना शेवळ मी तोडून ठेवले.
सतर्क नाव एकत्र.
हम्म.
मोबाईल तर राहिला माझा घरी, चार्जिंगला लावला तसाच राहिला घरी. मग मी वावरात घरी गेल्या मग आणला, मग नाही केला तिला फोन. मग यायच्या टायमाला केला, मग ती आली होती, अडचण होती तिला, म्हातारी चूल घालीत होती.
हा. <laughs> म्हातार चूल घालीत होती होय.
भात करून भात हे केला होता चुली, त्या दगडाची चुल दुसरी चूल घातली ना बाहेर टाकून का कोणाकोण
हा.
दिली. आता बंगल्यात नाही करायला आहे की घरातच इथं, पण चूल बाहेर केली.
बंगल्यात बाळा, बंगल्यात आहे तर की बाबा हे करायला फक्त ते सीड नाही मोठं इकडं आड्याला दोन खोल्या काढल्यात ना.
अरे बंगला आहे बघ शिवाचा. अरे बघ घर कसं आहे आपलं बिराट मानलंय आणि अशा दुसऱ्या खुल्या काढली आहे.
हा, गोट्याच्या मध्ये मध्ये दोन्ही गोट्याच्या आणि त्या बंगल्याच्या मध्ये काढल्या बाळा.
गोठा बी तिकडं टाकले, गोठा बी आहे की. जुनं घर काय केलं?
जुनं घर ते दिलं.
बायडाला दिलं ना.
हो, ते दिलं त्यांना, जागा गेला ते मग घर इकलं.
आणि त्यांनी बी बस की पिंजरे तार केली त्याला आता.
पिंजरं तार केली की बागाय धारणीने.
हवा त्या बायडाच्या पड्याला घरी या.
हो, ते आणि असेल. खरं बाळा गेला.
तर जातो आता, तुझा फोन चाललाय. आलो होतो असंच आपलं. नाही नाही काय काम नाही. तर काकूचा चालला होता फोन, त्यांच्या बहिणीचा फोन आला होता बरं का. आता जाऊन मस्तपैकी बिराडा जेवण करायचं. तर ह्या ठिकाणी आपली सौर ऊर्जेची लाईट मस्तपैकी गज ठोकलाय मित्रांनो, काही लोखंडी गज आपला. चला आता जेवाय बसायचं.
आमचं जेवण झालं का नाही रे महाराज?
नाही बाबा भाकर चालली त्या तशी.
काल मग कुठलं तरी झालं.
काय माहिती बा कालवणाचा नाही तपास.
मग ते फोन चाललाय म्हणजे आता.
अय अय झोपले रे झोपले,
उठलं.
होय.
उठलं होय.
आणि मग मावशीच
मावशीच्या भाकरी चालली त्या.
कालवण
कालवण नाही झालं अजून, ही काय फुलवरच बनवायचा आहे त्यांचा.
बरोबरच बनवायचं.
हा हा.
आज आत्यांच्या इथे तीच रेसिपी बनते का काय?
तर अशा प्रकारे मित्रांनो काही फुलवर झाला बा फुलवर.
ह्या का झालं,
तर आता जेवायचं बसायचं गरम गरम मस्तपैकी.
आता जेवायच बसायचं म्हणा, बोलायचंच काम नाही आता.
आता नाही बोलायचं काम. भेंडी फुलवर बाजरीची भाकर झणझणीत अगदी थंडी गारठ्याचं.
मस्त बाकी होतंय तुमचं काम.
हा हा गरम गरम.
हं?
आप्पा जेवा तुम्ही बी जात जेवा की.
नाही आता मी जाणार जेवाय. मग काय नाही
भाकरी बघ कसली
लवलवीत भाकरी बी मस्तपैकी बाजरीच्या.
भाग लावते त्याला.
आणि ह्या ठिकाणी मित्रांनो रुक्माला आपल्या स्वेटर घातलाय बरं का. इकडं अनुसाईने बी स्वेटर घातलाय मस्तपैकी. फक्त आता मीच स्वेटर नाही घातला कारण मला उकाडतं, मला लय उकाडतं बाबा, मला नाही जुळत स्वेटरचं.
वाढ.
अयो.
कशाला फोन येतात
ए धर. धु हात.
तर मित्रांनो ह्या ठिकाणी मस्तपैकी जाळ चाललाय.
जाय रे.
इकडं आई जेवाय बसली. आता अनुसया आपल्याला जेवताना शूटिंग काढणार आहे बरं का. जर अनुसया. तर मित्रांनो ताजी ताजी आपल्या टॉमीला सुद्धा एक भाकर मस्तपैकी खायला देतो बरं का. आणि ह्या ठिकाणी आता जेवाय बसतो मित्रांनो. तर हे जेवाय बरं का मित्रांनो, हो का, फुलवर भेंडी आणि बाजरीची झणझणीत मस्तपैकी भाकर आणि कडलाच आपला चुलीचा शोक आहे, त्यामुळं काहीच अडचण नाही. तर ये जेवायला. आणि आजची ही आपली छोटीशी रेसिपी कशी वाटली मित्रांनो कमेंटमध्ये सांगा बरं का. साधा आणि सिंपल कमी मटेरियल वापरून आपल्या आईने मस्तपैकी जेवण बनवलंय मित्रांनो. आता भेंडीचा एक घास काढलाय, भेंडी तर एकदम व्यवस्थित लागते. आता फुलवर एक नंबर फुलवर आहे.
ये ये बाळा चल
तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, धन्यवाद.
ये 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 चला चला चला.